सर्वांचं स्वागत आहे आमचं जुन्नर न्यूजमध्ये. हाती आलेल्या बातमीनुसार जुन्नर तालुक्यातील पिंपळ पिंपळवंडी या ठिकाणी आज सकाळी अकरा वाजता बिबट्याने एका कुत्र्याची शिकार केली. जुन्नर तालुक्यात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत चाललेला असून सकाळच्या वेळेस बिबट्याने कुत्र्याची शिकार केल्याची घटना घडल्याने सर्व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सदर बिबट्याची आक्रमकता देखील पाहायला मिळाली. घरातील लोक बिबट्याला हुसकत असताना बिबट्याने घराच्या दरवाजावर देखील धडक मारलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे वन विभागाने त्वरित बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी स्थानिकांची मागणी आहे.
मारलं मारलं.
शांत बसा.
एव- एवढ्या दिवसात कसं काय आलं बाई?
शांत बस ना. शांत शांत.
पप्पांना फोन करते.
लाव लाव लाव, फोन लाव, कट करून लाव. पप्पांना बोलव, फोन कर. पप्पा म्हणा वाघ.
ए सोड सोड. ए सोड.
पप्पांना फोन लाव.
अयो, घरात आलं ये.
मागच्या लावलाय का?
ए सोड. ए धर याला, धर. ए धर याला.
हे बाय.